हाय गाईस, हाय फ्रेंड्स. तर आता वाजले किती माहिती का? रात्रीचे दोन बारा झालेले आहे. म्हणजे बघा वाजले बघा किती आता. टायमिंग बघितलं किती झाले. म्हणजे आता गुरुवार संपून गुरुवार संपून आता फ्रायडे लागलेला आहे. तर काय झालं माहिती का, प्रोजेक्ट बनवायचे जाम टेन्शन आले मला प्रोजेक्टचं. झोपणार होते मी आता, तर स्कूलचा ॲप बघितला मी, तर आहे ना प्रोजेक्ट आहे ना त्याच्यामध्ये म्हणजे आठ दिवस झाले प्रोजेक्ट दिलेला आहे. तर आहे ना उद्याचा लास्टचा दिवस आहे फ्रायडे, तर मला माहीत नव्हतं. बघा हा क्राफ्टचं बुक आहे आणि हे आहे ना कवर्स वगैरे आहे. हे साई झोपलाय. तर आहे ना काय ना काय झालं माहिती का, मी आहे ना रोज आहे ना रात्रीचं झोपायचं असेल ना तर आहे ना अगोदर आहे ना ॲप्स वगैरे ना स्कूलचं आहे ना मी ते बघते, कारण का हे लोकं कधी पण आहे ना सुट्टी वगैरे देतात ना, काय भरोसा नसतो. म्हणून मी आहे ना पहिले आहे ना बघितलं. तर आहे ना उद्याचा लास्ट दिवस आहे, तर उद्याच्याला आहे ना प्रोजेक्ट द्यायचे, प्रोजेक्ट दिलेले ते आता मला आहे ना एक दीड तास लागेल माहिती का. तर सकाळी पण याला लवकर सहा वाजता ना मला उठायचे, सात वाजता मला ह्याला घेऊन जावं लागतं स्कूलला. आणि परत अजून सकाळी डबा पण करावं लागतं माहिती तुम्हाला. मला आली आता झोप लई खूप, पण काय करणार, साईचे पप्पा होते ना तर तसं त्याचा अभ्यास वगैरे घ्यायचा आणि सगळ्यांना तेच आहे ना प्रोजेक्ट वगैरे सगळे तेच बनवायचे. मला यातलं काय माहिती नाही, पण आता आहे ना ते अभ्यास कमी आणि प्रोजेक्ट प्रोजेक्टच जास्त आहे. काय करू यार, आता मला ह्याला दोन तास लागेल, कंटाळा आला. दोन वाजलेले आहे, तर गाणी ऐकते, सव्वा दोन वाजलेले आहे. उद्या फ्रायडे आहे, तर लक्षातच नाही यार, कंटाळा आला. चाय बनवून पिते मी, काय करू, मला झोप आली म्हणून, झोप नाही लागावं म्हणून चाय पिते मी. या सगळ्यांनी चाय प्यायला. चला आता आपल्याला बनवायचं आहे बघा हे. आता ह्याला काय करणार माहिती, हे क्राफ्ट बुक आहे. आता इथे ना साई बघा, साईचं नाव दिले, नाव बघितलं, साई सुभाष सोधा, साई सुभाष सोधा. आता इथे ना हे बघा, हे असं क्राफ्टचं बुक आहे. आता इथे ना हे हे असं ना कटिंग वगैरे करून आहे ना आहे काहीतरी प्रोजेक्ट. आता ते प्रोजेक्ट आहे ना मी कटिंग करून आहे ना ते लावणार आहे. चला आता मला किती चार तरी वाजून झोपायला. प्लीज मला सपोर्ट करा, फॉलो करा, बाय, लाईक पण करा मला. मेरे सनम.